ऐन गणपतीच्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा बौद्ध समाजाच्या भावना या दुखावल्या गेलेल्या आहेत. hemangi Kavi हिचे फोटो, व्हिडिओ आणि विविध प्रकारच्या पोस्ट या सोशल मीडियावरती लिहून आणि टाकून hemangi Kavi हिने बौद्ध समाजाची माफी मागावी अशा प्रकारचा प्रश्न बौद्ध समाजाकडून उपस्थित करण्यात येतोय. मात्र मित्रांनो, गेल्या 3-4 वर्षाचा जर तुम्ही कालखंड पाहिला तर या कालखंडामधून असं दिसून येतंय की सातत्याने ऐन गणपतीच्या कालखंडामध्ये मराठी चित्रपटसृष्टीमधील नट आणि नट्या अशा प्रकारची कोणती तरी एखादी घटना घडवून आणतात आणि त्याच्यानंतर ते माफी देखील मागतात. मात्र या सगळ्या घटनाक्रमामध्ये जेवढा काही TRP त्यांना मिळायचा असतो तो मिळून जातो. मग एवढ्या 3-4 वर्षामध्ये कोणकोणत्या घटना घडलेल्या आहेत हे जरा नीट समजून घ्या. सगळ्यात अगोदर कोरोनाच्या कालखंडामध्ये चित्रपटसृष्टीमधील असणारे प्रवीण तरडे यांनी भारताच्या संविधानावरती गणपती बाप्पा यांची मूर्ती ठेवली आणि गणेश उत्सव साजरा केला. याच्या माध्यमातून तमाम भारतीयांच्या भावना या दुखावल्या गेलेल्या होत्या आणि याच्यावरती बौद्ध समाजाने आवाज उचललेला होता, मोर्चा केलेला होता, आंदोलन केलेलं होतं आणि यावरती प्रवीण तरडे यांनी समाजाची आणि संपूर्ण भारतवासियांची माफी देखील मागितलेली होती. नंतरच्या कालखंडामध्ये चला हवाउद्यामधील नट असणारे भाऊ कदम यांनी घरामध्ये गणपती बसवलेला होता. याच्यावरती देखील बौद्ध समाजाने आवाज उचललेला होता. काही प्रश्न निर्माण केलेले होते की तुम्ही जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरती चालताय तर 22 प्रतिज्ञा तुम्ही विसरलेत का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण केल्याच्या नंतर भाऊ कदम यांनी देखील समाजाची माफी मागितलेली होती. गेल्या वर्षी जर तुम्ही पाहिलं तर महेश कोठारे यांच्या एका सिरियलमध्ये एका नटीने तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा प्रिंटेड केलेला ब्लाऊज परिधान करून ऍक्टिंग केलेली होती. यामधून देखील बौद्ध समाजाच्या भावना या दुखावल्या गेल्या होत्या आणि यावरती आवाज उचलल्याच्या नंतर महेश कोठारे यांनी देखील समाजाची माफी मागितलेली होती. सध्याच्या काळामध्ये hemangi Kavi यांच्याकडून देखील तसाच प्रकारचा प्रकार घडलेला आहे. मात्र हा प्रकार नेमका कसा घडला आणि त्याच्यावरती hemangi Kavi यांचं काय म्हणणं आहे हे आजपर्यंत समोर आलेलं नाही. मात्र hemangi Kavi यांनी इंस्टाग्रामवरती अवॉर्ड घेतलेला जो फोटो पोस्ट केलेला आहे त्याच्या खाली त्यांनी असं लिहिलेलं आहे की 59वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री, तिचं शहर होणे, खूप खूप धन्यवाद महाराष्ट्र शासन.
त्याच्यानंतर hemangi Kavi यांनीच इंस्टाग्रामवरती आणखी एक जो फोटो टाकला त्याच्या खाली कॅप्शन असं लिहिलेलं आहे, केलेल्या कष्टाचं चीज झालं, मराठी व्यावसायिक स्पर्धेत जन्मवारी नाटकासाठी महाराष्ट्र शासनाचं सर्वोत्कृष्ट अभियानाकरता पारितोषिक जाहीर झालं, आतापर्यंतचं राज्य शासनाचं हे माझं 5वं पदक आहे. मित्रांनो, hemangi Kavi यांनी अवॉर्ड जो सेलिब्रेशन आहे किंवा अवॉर्डची जी काही सेरेमनी आहे या सत्कार समारंभामध्ये एक ब्लाऊज परिधान केलेला होता, साडी परिधान केलेली होती आणि त्यांच्या ब्लाऊजवरती तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा प्रिंट केलेला फोटो होता आणि तो प्रिंट घातलेल्या फोटोमुळेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांची विटंबना झालेली आहे. बौद्ध समाजाच्या भावना या दुखावल्या गेलेल्या आहेत. या कारणास्तव बौद्ध समाजाची माफी मागावी अशा प्रकारची लोकांनी धारणा ठेवलेली आहे. मात्र दुसरी बाजू देखील आपण समजून घेणं महत्वाचं आहे, ते म्हणजे hemangi Kavi ही मराठी चित्रपटसृष्टीमधील कलाकार आहे, ॲक्ट्रेस आहे, त्याचबरोबर ती प्रखर बोलण्यासाठी देखील प्रचलित आहे. याच्या अगोदर देखील hemangi Kavi यांनी सोशल मीडियावरती महिलांच्या संदर्भामधील जेवढ्या काही प्रश्न असतील, अडचणी असतील याच्यावरती प्रश्न निर्माण केलेले होते आणि त्याच्यावरती तिने प्रखर असा आवाज देखील उचललेला होता. hemangi Kavi हिने तिच्या ब्लाऊजवरती तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा फोटो असलेला ब्लाऊज परिधान केला आणि ती त्या सेरेमनीमध्ये सामील झाली. हे खऱ्या अर्थाने बौद्ध समाजासाठी अभिमानाची गोष्ट असायला हवी, कारण की कुठल्याही कलाकाराला जेव्हा महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून एखादा अवॉर्ड मिळतो तेव्हा त्याच्या जीवनातील तो अत्यंत बहुमूल्य असा क्षण असतो आणि या बहुमूल्याच्या क्षणामध्ये तिने तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आठवण काढलेली आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा प्रिंट केलेला ब्लाऊज जर परिधान केलेला असेल तर ही खऱ्या अर्थाने गर्वाची गोष्ट आहे. जर hemangi Kavi हिने जर तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा ब्लाऊज परिधान केला म्हणून जर बौद्ध समाजाच्या भावना जर दुखत असतील तर दुसऱ्या बाजूला देखील बौद्ध समाजाने विचार करणं गरजेचं आहे. आजही तुम्ही गुगलवरती जर गेले, जेवढ्या काही शॉपिंगच्या जेवढ्या काही साईट आहेत त्याच्यावरती जाऊन Lord Buddha printed T shirt, shirt, kurta, त्याचप्रमाणे बेडशीट, पिलो, कर्टन अशा प्रकारचं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात लॉर्ड बुद्धा यांचे प्रिंटेड केलेले या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑनलाईन शॉपिंगच्या साईटवरती उपलब्ध आहेत हे तुम्हाला नजरेस पडतं. आणि जर ऑनलाईन त्या गोष्टी उपलब्ध जर असतील आणि त्या जर गोष्टी काही लोक जर परिधान करत असतील तर याच्यामधून विटंबना किंवा अपमान कसा झाला हे कसं समजायचं?
गेल्या 14 एप्रिलच्या रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती आणि या 14 एप्रिलच्याच कालखंडामध्ये सोशल मीडियावरती एक मोठा ट्रेंड निर्माण झालेला होता की व्हाईट कलरचा कुर्ता आणि पैजामा, त्याच्यावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रिंट केलेला या साईडला फोटो होता आणि तो प्रिंट केलेला कुर्ता आणि पैजामा घालण्याची ट्रेंड त्या 14 एप्रिलच्या कालखंडामध्ये निर्माण झालेली होती. भरपूर साऱ्या तरुण वर्गांनी साधारणपणे 500-700 रुपयाला त्या प्रकारचे कपडे परिधान करून 14 एप्रिलच्या जयंतीमध्ये उत्सवामध्ये ते सामील झालेले होते. मग त्यावेळी देखील बौद्ध समाजाच्या भावना या दुखावल्या जाण्याचा प्रश्न निर्माण होत नाही का? भरपूर साऱ्या लोकांनी, मग ते बौद्ध समाजातील असतील किंवा अन्य समाजातील असतील, या लोकांनी आपल्या डाव्या हातावरती, उजव्या हातावरती, त्याचप्रमाणे मनगटांवरती किंवा बोटांच्या करंगळ्यांवरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असतील, सिग्नेचर असतील, बुद्धांचे फोटो असतील, टॅटो असतील, हे टॅटो आपल्या शरीरांवरती गोंदलेले आहेत. मग दिवसभरामध्ये जेवढ्या काही दिनचक्र होत असतो, दिनचर्या घडतात आणि त्या माध्यमातून लॉर्ड बुद्धा किंवा बाबासाहेब आंबेडकर यांचा टॅटो जेव्हा आपण हातावरती टॅटो काढला जातो त्या माध्यमातून विटंबना किंवा अपमान होत नाही का? भरपूर सारे लोक हे जयंतीच्या उत्सवामध्ये प्रिंट केलेले टी शर्ट घालून वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतात. त्याचप्रमाणे मार्केटमध्ये जरी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांचे प्रिंट केलेले टी शर्ट उपलब्ध आहेत. हे टी शर्ट घालून जेव्हा लोक अन्य ठिकाणी जातात तेव्हा त्याच्या माध्यमातून अपमान होत नाही, विटंबना होत नाही का? याच्या अगोदर देखील हिंदी चित्रपटसृष्टीमधील एका अभिनेत्रीने एअरपोर्टवरती एक फोटो पोस्ट केलेला होता. त्या पोस्टमध्ये देखील त्या अभिनेत्रीच्या टी शर्टवरती तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता. त्यावेळी बौद्ध समाजाच्या या भावना दुखावल्या गेल्या नव्हत्या, उलट बौद्ध समाजाने ती पोस्ट मोठ्या प्रमाणात शेअर केलेली होती आणि त्या अभिनेत्रीने बघा बाबासाहेब आंबेडकर यांचा टी शर्ट घातला म्हणून तिचं उदं उदं केलेलं होतं. मुळामध्ये hemangi Kavi यांनी जर लॉर्ड बुद्धा यांचा प्रिंट केलेला ब्लाऊज घातलेला असेल आणि तो लॉर्ड बुद्धांच्या प्रिंटचा ब्लाऊज घालून जर त्यांनी अवॉर्ड सारख्या समारंभामध्ये जर ती गेली असेल आणि त्या त्या प्रिंट घातलेल्या ब्लाऊजनेच जर तिने अवॉर्ड स्वीकारला असेल तर ही बौद्ध समाजासाठी खऱ्या अर्थाने एक अभिमानाची गोष्ट आहे, गर्वाची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या सत्कार समारंभामध्ये तिने तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आठवण काढली आणि त्या आठवणीमध्ये तिने तशा प्रकारचा ब्लाऊज परिधान करून तिने तो सत्कार समारंभामध्ये भाग घेतला. याच्यावरही आणखी बोलायचं झालं तर तथागत भगवान गौतम बुद्ध असे म्हणतात की जर दुःखाचं जर निराकरण करायचं असेल तर त्या दुःखाच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे, तेव्हा तुमचा दुःख निरोध होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीने जर प्रिंट घातलेला कपडे घातले किंवा परिधान केले याच्यामुळे जर अपमान होत असेल तर आपल्या समाजातील लोक देखील टी शर्ट, कुर्ते, पैजामे परिधान करतात. आपल्या समाजातील लोकांनी देखील हातावरती टॅटू गोंदलेले आहेत, त्याच्यामधून अपमान होत नाही का, याच्यावरती देखील बौद्ध समाजाने विचार करणं गरजेचं आहे.